नाशिक महापालिका हद्दीसाठी असलेल्या कौटुंबिक न्यायालयात घटस्फोटांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सध्या पाच हजार सहाशे खटले प्रलंबित आहेत. एवढे खटले प्रलंबित असूनही केवळ एकच न्यायाधीश असल्यानं खटले निकाली काढण्यासाठी विलंब लागत होता. मात्र गुरुवारपासून कौटुंबिक न्यायालयात एस आर पाटील या अतिरिक्त न्यायाधीश रुजू झाल्यानं प्रलंबित खटल्यांना गती मिळणार आहे. नाशिक रोड येथे असलेल्या कौटुंबिक न्यायालयाच्या वकील बार संघानं नवीन न्यायाधीशांचे स्वागत समारंभ ठेवले होते. यावेळी प्रमुख न्यायाधीश प्रसाद पालसिंगणकर, बारच्या अध्यक्षा वर्षा देशमुख, उपाध्यक्ष शिरीष पाटील, नाशिक रोड बार संघाचे अध्यक्ष सुदाम गायकवाड, बी डी मोरे उपस्थित होते. यावेळी न्यायाधीश पालसिंगणकर यांनी सांगितले की दोन न्यायालये सुरू झाल्यानं नागरिकांना लवकरात लवकर चांगला न्याय मिळेल. त्यासाठी वकिलांनीही आपल्या न्यायालयाची प्रतिमा उंचावण्यासाठी, त्यांचा नावलौकिक वाढविण्यासाठी नेहमीप्रमाणेच सहकार्य करण्याची गरज आहे.
एक ॲडिशनल कोर्ट येणं किंवा कोर्ट कमी होणं हा काही फार मोठा ज्युडिशियल सेटअपमध्ये विषय नाही आहे. पण आपण आज सेलिब्रेट करण्यासारखं करतोय, रा- फुलांच्या रांगोळ्या काढतोय, तोरणं लावतोय. छान, मला तुमचा रिस्पॉन्स खूप छान वाटला. आपण छान काम करूयात. कोर्ट वाढलं म्हणजे आपली जबाबदारी वाढली. जेव्हा आपण लांब लांब तारखा देत होतो किंवा ऑर्डर्समध्ये एखाद्या उशिरा होत होत्या, त्याचं कारण होतं की एक प्रत्येक सिस्टीममधल्या ह्युमन रिसोर्स जो आहे त्याची एक लिमिट असते की तेवढ्यापर्यंतच तो काम करू शकतो. आता मगाशी पण मी मॅडमशी बोलताना म्हटलं की एक कोर्ट दोन दोनशे केसेस डिस्पोज होत आहेत, दिस is unique. आणि पण ते युनिक करताना आपले वकील वर्ग, आपला कर्मचारी वर्ग बर्नआउट होणार नाही याची पण काळजी घ्यायची. आता माझ्याकडचं माझा स्टाफ बऱ्याच वेळा आजारपणाच्या रजे रजेवर जातो, तर this is a classic symptom किंवा जे म्हणतो आपण की बर्नआउट आहे हा, याला झेपत नाही आहे इतकं मोठं काम. आता सुदैवाने आपल्याकडं कर्मचारी संख्या पण वाढणार आहे, मॅडमकडे पण, मॅडम पण आलेले आहेत, सेकंड कोर्ट पण आलेलं आहे, तर बर्नआउटचा आपण सिच्युएशन कमी होणार आहे आणि काम छान व वा चालणार आहे. तर आपल्याकडे जे येतात आशेनी, न्याय मला न्याय मिळेल किंवा माझं काम होईल या आशेने जे दाम्पत्य येतात, त्यांचं काम आपण अजून जास्त वेगात करूयात, त्यांना कमी जवळजवळच्या तारखा देऊयात आता.
पंधरा चौदा वर्षापासून कोर्ट स्थापलेले आहे, पण चौदा वर्षापासून आपल्याला फक्त इनपुट होतं, आउटपुट काही निघतच नव्हतं. दावे दाखल होत आहे, दाखल होत आहे, दाखल होत आहे, चार महिन्याची तारीख, सहा महिन्याची तारीख, मग हे जज आल्यावर परिस्थिती बदलेल, ते जज आल्यावर परिस्थिती बदलेल, ती परिस्थिती बदले ना, मग आपण आपला बार स्थापन केला.
आपल्या सुदैवाने डागा साहेब आले, तोडकर मॅडम रिटायर होता होता त्यांनी आपल्याला खूप मदत केली बदली होता होता, आणि डागा साहेबांनी आणि पुढे पाल सिंगणकर साहेबांनी अगदी पदोपदी मदत करून आजचा आपला हा दिवस आलेला आहे. साधारण पाच हजार सहाशे दाव्यांची आपल्याकडे संख्या आहे, त्याच्यामुळे आता ते वाटलं जाणार आहे. तसं पाहिलं तर पाच जजेस पाहिजे. आता एकाच आपण दुसरा आलाय, पुढच्या वर्षीपर्यंत आपण अजून तीन आणू अशी अपेक्षा व्यक्त करते. त्याच्याकरता तुम्हा सर्वांचं सहकार्य राहीलच याबाबत काहीच शंका नाही. पण तरी डोक्यावरचं खांद्यावर आलंय तर तेवढा आनंद आपण व्यक्त करूया. आणि madam, justice is bar and bench. I assure from all the bar की आपल्याला फॅमिली कोर्टात काम करताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. जशा आप आमच्या अपेक्षा आहेत तशाच आपल्याही अपेक्षा असणार आहेत. आमच्या ह्याच अपेक्षा की तारखा आम्हाला लवकर लवकर मिळाव्या, जेणेकरून.
माझं लिमिटेड मॅटर्स होते, म्हणजे अगदीच खूप ओळखीचं आलेले तर करायचं आहे. निश्चितच एवढा प्रयत्न राहील की जे प्रॅक्टिसमध्ये मला जो त्रास झाला असेल तो नक्कीच होणार नाही. म्हणजे जसं एक एक्झाम्पल देते की एक दुबईचं क्लायंट होते, त्यांची त्या ती मुलगी दुबईत राह राहिलेली, बॉर्न अँड ब्रॉटअप ख्रिश्चन, आणि इथला इंडियातला मुलगा असेल, लग्न करून ते तिथे गेलेले. काय झालं असेल, निघून आले. त्यांनी तिकडे एक्सपायर्टे घेतलेलं होतं त्या मुलीनी, आणि इथे ह्या मुलांनी डिवोर्स पिटिशन फाईल केलं. ते एका कंपनीच्या डायरेक्टर थ्रूच आलेलं, अपिअर झाले आणि आम्ही सांगते त्यांना की आमचं तिकडे झालेलं आहे आणि आम्हाला पण डिवोर्स हवा आहे. तरीसुद्धा मला त्याच्यासाठी तीन वर्ष हे करावं लागलं. तर का की डब्ल्यू एस तुम्ही फाईल करा. मग मी एवढं प्रत्येक वेळेस सांगते पण माहीत नाही. मग फॉर्च्युनेटली त्या मॅडम रजेवर असताना दुसऱ्यांकडे मॅटर होतं आणि त्यांनी all the way she is coming from all the way she is coming from Dubai for every day. हां, आणि मग ते डोंगरे साहेबांकडे गेलं आणि त्या दिवशी ते पटकन काय टर्म्स अँड ते झालं, नेक्स्ट डे झालं.
न्यायालयांची संख्या वाढवल्यानं खटलेही लवकरात लवकर निकाली निघतील. सध्या खटले अधिक असल्यानं कर्मचारी देखील थकून जातात, त्यासाठी कर्मचारी संख्या देखील वाढविण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. नीता शेलार, चैत्राली कुटे, बी एस मुळेकर, अभय परदेशी यांनी नवीन न्यायाधीशांच्या स्वागतासाठी न्यायालयाची इमारत सजवली होती. यावेळी दोनशे साठ वकील उपस्थित होते. कौटुंबिक न्यायालयात खटले प्रलंबित असल्यानं पक्षकारांना वारंवार तारखा देण्यात येत होत्या. आता खटले लवकर निकाली निघतील. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.